त्यांना मी प्रथमतः तुम्हाला पाठिंबा देतो. या ठिकाणी आवर्जून आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मंगेश चिवटे साहेब हे तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्यातून मार्ग काढून देतील, एवढीच या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आदरणीय धाराशिव जिल्ह्यातील आमदार आदरणीय प्रवीण स्वामी साहेब स्वतः एक हाडाचे शिक्षक आहेत आणि ते देखील आपल्याला पाठिंबा देण्याच्यासाठी आलेले आहेत. मी तर दोन्ही भूमिकेमध्ये अडसूळ सर आज प्रोटोकॉलनुसार माझ्या आमदार महोदयांना विनंती की माझ्या नंतर आपण बोलावं, कारण आपण आम्हाला सिनियर आहात. या ठिकाणी मी ज्यावेळी आपले सहकारी मला या ठिकाणी भेटले आणि त्यांनी सांगितलं की पवित्र पोर्टल अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी भरती प्रक्रिया जलद पार पाडताना आमच्या मागण्यांचा विचार करण्याच्या संदर्भामध्ये महाएल्गार आंदोलन सुरू आहे. संदीपजी भेटले आणि संदीप कांबळेंनी सांगितलं की बाबा पवित्र पोर्टल पोर्टलवर समूह शाळा योजना बंद करून वस्ती तांडेपाडी आदिवासी भागात विद्यार्थ्यांना शिक्षणाची मूलभूत हक्काची सोय उपलब्ध करून देण्याच्या संदर्भातली त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यासोबत इतर काही मागण्या आहेत. मी या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सर्वांना सांगतो की मी जरी हाडाचा शिक्षक नसलो, स्वामी साहेब तुमच्यासारखा, अडसूळ सर तुमच्यासारखा, तरी माझी स्वतःची सख्खी मोठी बहीण शिक्षिका आहे आणि शिक्षिकेच्या आयुष्यामध्ये त्यांना कोणकोणत्या प्रश्नांना सामना करावा लागतो, त्यांना कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो हे मी स्वतः लहानपणापासून अनुभवतो आहे. आणि म्हणून मी देखील आज तुमच्यातलाच एक सहकारी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. मी जसं म्हणालो, मी दोन्ही भूमिकेमध्ये आलेलो आहे, तुमचे प्रश्न समजून घ्यायला आलेलो आहे, तुम्हाला पाठिंबा द्यायला आलेलो आहे आणि सोबतच या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा प्रतिनिधी म्हणून देखील या ठिकाणी आलेलो आहे की तुमचं निवेदन आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पर्यंत पोहोचवणं, पोस्टमनची भूमिका या ठिकाणी मी करणार आहे आणि तुमचे प्रश्न या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पर्यंत मी नक्कीच आज सायंकाळपर्यंत संदीपजी पोहोचवेल. योग्य वेळी तुमचं जे शिष्टमंडळ असेल आज रात्री किंवा उद्या अगदी दोन ते तीन प्रतिनिधी तुम्ही त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेल. जर शिंदे साहेबांची भेट झाली नाही तर किमान शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांची भेट घालून देता येईल का? शिंदे साहेब शिंदे साहेब ठीक आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगतो की मी तुमच्यातलाच एक आहे आणि जाता जाता एवढंच सांगतो की तुमच्या सगळ्या शिक्षक बांधवांच्यासाठी मी जे आरोग्य सेवेमध्ये काम करत आहे त्या अनुषंगानं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावे शिक्षक कुटुंब कल्याण योजना आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी आम्ही आणत पूर्ण प्रयत्न करत आहे. आपल्याला कल्पना की प्रतिपूर्तीसाठी आपल्याला किती त्रास सहन करावा लागतो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सगळ्या शिक्षक बांधवांना एक आरोग्याचं कार्ड दिलं जाईल, एक हेल्थ कार्ड हेल्थ कार्ड दिलं जाईल. त्या माध्यमातून सर्व पद्धतीचे उपचार, आरोग्यविषयक जे जे काही तुमच्यावर संकट येईल ते सगळे उपचार त्या हेल्थ कार्डच्या माध्यमातून पूर्णतः मोफत करण्यात येतील. अशा पद्धतीची योजना महाराष्ट्रामध्ये आणण्याचा माझा मानस आहे आणि त्याच्यासाठी मी पूर्ण त्या ठिकाणी पाठपुरावा करत आहे. स्वामी सर, तुमचे देखील मला येणाऱ्या काळामध्ये याच्यासाठी मदत लागेल. मी पुन्हा एकदा आदरणीय अडसूळ सरांचा, संदीप कांबळे सरांचा मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी आपले प्रश्न समजून घ्यायला आलेले आदरणीय प्रवीण स्वामी साहेब यांना विनंती करतो की आपण हाडाचे शिक्षक आहात आणि म्हणून या शिक्षकांच्या मागण्या आपण समजून घेऊन त्यांना आश्वासित करा.
धन्यवाद. महाएल्गार आंदोलन या माध्यमातून आपण या ठिकाणी जो महामोर्चा आयोजित केलेला आहे त्याला पहिल्यांदा मी प्रवीण स्वामी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि माझ्यासोबत शिवसेना पक्ष, आता आदरणीय चिवटे साहेब देखील आहेत, ते तर शिंदे साहेब आहेत. या कामात आमची युती आहे. नक्की त्यांनी शब्द दिलेला आहे, त्यांनी शब्द दिला म्हणजे प्रमाण शब्द असतो, कारण शिंदे साहेब देखील एक हाडाचे कार्यकर्ते आहेत, आम्ही देखील त्यांना मानतो. पण संघटन जरी वेगळं असलं तरी काही गोष्टीसाठी एकत्रित यावंच लागतं. जिथं गुरुजीचा प्रश्न तिथं मी आहे, कारण शिक्षण क्षेत्राला लागलेला एक कलंक म्हणजे कंत्राटी पद्धत आहे. काहीही प्रयोग केले की शास्त्रज्ञ पहिल्यांदा उंदीर मांजर धरतात, तसं सरकार गुरुजीला पहिल्यांदा धरतं, संख्येनं जास्त. दोन हजारला जेव्हा शिक्षण सेवक योजना आली त्यावेळेस सगळ्यात प्रखर विरोध मी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं आदरणीय शिवाजीराव पाटील यांना सोबत घेऊन लाखोंच्या संख्येनं आझाद मैदानावर मोर्चा काढलेला. सर्वोच्च न्यायालयानं निकाल देऊन देखील सरकारनं त्यावेळेस आर्थिक परिस्थितीचं कारण पुढं करून ती योजना तशीच दामटली. आज त्याच्यात फक्त मानधन वाढवण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. ही कंत्राटी भरती बंद झाली पाहिजे. पवित्र पोर्टल नियमितपणे बिंदू नामावलीनुसार सुरू झालं पाहिजे. आज एक लक्षवेधी या संदर्भात लागलेली होती. शिक्षण मंत्री महोदय, ग्रामविकास मंत्री महोदय यांनी सांगितलं, माहिती दिली की सदोतीस हजार शिक्षकांच्या जागा त्या ठिकाणी रिक्त आहेत, त्यासाठीचं सरकारचं नियोजन सुरू आहे. आम्ही देखील त्या ठिकाणी आपल्या या सगळ्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी तुमच्या सोबत आहोत. येत्या दोन दिवसामध्ये आपण दिलेला शब्द तर आपण पाळणारच आहात, परंतु कोणत्याही आयुधाच्या माध्यमातून ही मागणी मांडता आली तर आम्ही त्या ठिकाणी ती मागणी मांडू, हा शब्द या ठिकाणी मी देतोय.
पवित्र पोर्टलच्या बाबतीमध्ये कालही मी निवेदन केलेलं होतं रात्री. इथून पुढे देखील याचं निवेदन विस्तृतपणे करून आपल्याला या संदर्भामध्ये न्याय मिळवून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन, कारण सत्तेतले आपले सगळे मित्र त्या ठिकाणी याविषयी एकत्र येणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या वतीनं देखील या ठिकाणी मी अभिवाचन देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच सर.